नमस्कार. कधी विचार केलाय की हजारो वर्षांपासून चांगल्या कथा कशा लिहिल्या जातात? चला, आज आपण दहाव्या शतकातल्या भारतात डोकावूया, जिथे एका विलक्षण ग्रंथाने कथा सांगण्याच्या कलेला जणू एका सूत्रातच बांधून टाकलं. पण मग प्रश्न उरतोच की या अजरामर कथा, ज्या आजही आपल्याला खिळवून ठेवतात, त्या तयार कशा होतात? आश्चर्य वाटेल, पण ह्याचं उत्तर कदाचित एका हजारो वर्ष जुन्या आपल्याच भारतीय ग्रंथात दडलेलं आहे. चला तर मग या विश्लेषणात आपण जरा खोलवर शिरूया. बघा, हा काही फक्त एक जुना धूळ खात पडलेला ग्रंथ नाहीये. उलट हे तर कथाकारांसाठी एक प्रचंड शक्तिशाली साधन आहे. असं समजा की ही एक प्रकारची नाटककाराची रेसिपी बुक आहे. आणि ह्या अप्रतिम प्रणालीमागचे सूत्रधार आहेत दहाव्या शतकातले एक दरबारी कवी. त्यांचं नाव आहे धनंजय. त्यांनी ठरवलं की नाट्यकलेसारखा इतका गुंतागुंतीचा विषय सोपा करायचा, अगदी सगळ्यांसाठी खुला करायचा. तर मग हे दशरूपकम आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हा ग्रंथ म्हणजे भरतमुनींच्या प्रचंड मोठ्या नाट्यशास्त्र ग्रंथाची एक सोपी, सुटसुटीत गाईडबुक आहे. बघा, संस्कृतमध्ये रूपकम म्हणजे नाटक आणि धनंजयांनी या ग्रंथात काय केलंय तर नाटक लिहिण्याच्या दहा वेगवेगळ्या पद्धती म्हणजे दहा तयार ब्लूप्रिंट्स दिले आहेत. बरं, आता आपण येऊया धनंजयांच्या प्रणालीच्या अगदी मूळ रहस्याकडे. ते म्हणतात की कोणतीही यशस्वी कथा लिहायची असेल ना, तर त्यासाठी फक्त आणि फक्त तीन गोष्टींची गरज असते. फक्त तीन. आणि ही आहे ती गुप्त रेसिपी: वस्तू, नेता आणि रस. चला समजून घेऊया. वस्तू म्हणजे काय, तर कथेचा मूळ सांगाडा, तिची रचना. नेता म्हणजे कथेला पुढे घेऊन जाणारा नायक, आपलं मुख्य पात्र. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रस म्हणजे कथेचा आत्मा, ती भावना जी पाहणाऱ्याच्या मनात घर करून राहते. आता हा रस प्रकार नक्की काय आहे हे एका उत्तम उदाहरणातून समजू शकतं. महाकवी कालिदासांचं अभिज्ञान शाकुंतलम आठवा. त्यात जेव्हा शकुंतला तिच्या पतीने दिलेला शब्द आठवते, तेव्हा तिच्या मनात जे दुःख दाटून येतं ना, तेच दुःख आपल्या म्हणजे प्रेक्षकांच्या मनातही निर्माण होतं. ही जी एक भावनिक जोडणी तयार होते ना, त्यालाच रस असं म्हटले आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला मूलभूत घटक माहीत झालेत, वस्तू, नेता आणि रस. एकदा का हे तीन घटक पक्के झाले की मग धनंजय पुढे सांगतात की ह्याच पायावर दहा, तब्बल दहा वेगवेगळ्या प्रकारची नाटकं म्हणजेच रूपकं कशी तयार करता येतात.
चला, या दहा ब्लूप्रिंट्सवर एक नजर टाकूया. बघा, यात किती विविधता आहे. एका बाजूला देवांच्या मोठ्या भव्य कथा आहेत, त्याला नाटकम म्हणतात, तर दुसऱ्या बाजूला आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या आयुष्यावरचे नाटक आहेत, ज्याला प्रकरणम म्हणतात. इतकंच नाही तर विनोदी एकांकिका म्हणजे भाणम आहे, युद्धाच्या कथा सांगणारा व्यायोग आहे, कितीतरी प्रकार आहेत. यावरूनच या प्रणालीची ताकद आपल्या लक्षात येते.
म्हणजे विचार करा, महत्वाचा मुद्दा हा आहे की धनंजय यांनी एकच चौकट दिली, एकच सिस्टीम, जी दहा पूर्णपणे वेगवेगळे नाट्य अनुभव निर्माण करू शकते. कमाल ना? हीच त्यांच्या कामाची खरी प्रतिभा आहे.
चला, ही संकल्पना अजून सोपी करून समजून घेऊया. आपण काय करूया, दोन अगदी भिन्न ब्लूप्रिंट्स घेऊ आणि त्यांची तुलना करू. म्हणजे ही प्रणाली प्रत्यक्षात कशी काम करते ना, ते लगेच लक्षात येईल. हे बघा, इथे किती फरक आहे. नाटकम प्रकारात नायक कोण असतो, तर एखादा देव किंवा राजा, आणि कथानक ते पुराणांमधून घेतलेलं असतं. आता याच्या अगदी विरुद्ध प्रकरणमचा नायक आपल्यासारखा एक सामान्य माणूस असतो, एखादा व्यापारी किंवा पुजारी, आणि त्याची कथा ही पूर्णपणे काल्पनिक असते, जी सामाजिक जीवनातून घेतलेली असते. या एका तुलनेवरूनच या प्रणालीची लवचिकता आणि तिचा आवाका किती मोठा आहे हे स्पष्ट होतं.
पण आता सगळ्यात मोठा प्रश्न, दहाव्या शतकातले हे नियम आजच्या काळात म्हणजे सिनेमा आणि वेबसिरीजच्या जमान्यातही महत्वाचे आहेत का? त्यांचं आज काय महत्त्व? चला शोधूया.
तर ह्या सगळ्याचं सार काय? दशरूपकमने कथाकारांना एक अतिशय स्पष्ट आराखडा दिला आणि त्याचे तीन मुख्य स्तंभ कोणते? पात्र, कथानक आणि भावना. खरं तर या तीन गोष्टी कोणत्याही उत्तम कथेचा पाया असतात, नाही का? ही तत्त्व तेव्हा जितकी खरी होती तितकीच ती आजही आपल्या सिनेमा आणि वेब सिरीजसाठी लागू होतात. आणि यातून एक खूप मोठी गोष्ट शिकायला मिळते की योग्य नियम किंवा एक चांगली चौकट ही सर्जनशीलतेला बांधून ठेवत नाही, उलट तिला एक योग्य दिशा देऊन आणखी सक्षम करते.
आता जाता जाता एक शेवटचा विचार. आजकाल आपण जे चित्रपट बघतो, ज्या वेबसिरीज बघतो, त्यात या दहा प्राचीन प्रकारांपैकी कोणते प्रकार लपलेले दिसतात असं वाटतं? थोडा विचार करून बघा, उत्तरं खूप इंटरेस्टिंग मिळतील.